तो विचार वेगळ्या पद्धतीने करतो. छोटंसं उदाहरण देतो की पावनखिंड लोकांना आवडला खूप, शौर्य, इमोशनल डायलॉग्स. मला अख्ख्या चित्रपटात आवडलेला सीन फुलाजी प्रभू आणि बाजी प्रभूंचा आहे. हा विचारच नव्हता केला कोणी आतापर्यंत की एवढं प्रेशर असेल, दोन भावांमध्ये बोलणं नसेल झालं, कसं शक्य आहे? मला तो सीन वाचला, that is the favourite scene अख्ख्या स्क्रिप्ट मधला माझा.
आज मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल, दिग्पाल सरांबरोबर काम करताना जसं मगाशी सर म्हणाले की त्यांचा फोन आल्यावरती नाही म्हणण्याचा प्रश्न येतच नाही, फक्त विचारायचं की काय आहे. तुमच्याबद्दल मला एक आज तुमच्याकडून ऐकायचं की अशी एक तुम्हाला काय दिग्पाल सरांबद्दलची गोष्ट वाटते की जी सातत्याने तुम्हाला त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी बांधून ठेवते?
अं, अ, दिग्पाल खरं तर माझा विद्यार्थी, म्हणजे एका कार्यशाळेमध्ये आमचा पहिला परिचय झाला. मग त्याच्यानंतर अ, अनेक अ, संस्थांच्या माध्यमातून एकत्र काम करत आलो, संघटनेच्या माध्यमातून एकत्र काम करत आलो. अ, दिग्पालच्या बद्दल अ, माझ्याहून वयाने लहान असल्यामुळं कौतुकाचा आणि अभिमानाचा भाग मला त्याच्याबद्दलचा हा वाटतो की जे त्यांनी ठरवलं अ, त्या मार्गावरनं तो चालत राहिला.
हम्म.
अ, काही वेळेला व्यवहार म्हणून हे म्हणून इतर काही कामं त्यांनी केली पण असतील, पण मला हेच करायचं आहे हे स्वप्न त्यांनी पाहिलं, नंतर तेच स्वप्न ध्येयात रूपांतरित झालं किंवा उद्दिष्टात रूपांतरित झालं आणि तो त्या उद्दिष्टाला पूर्ण करण्यासाठी अजोड मेहनत करतो, यात वादच नाही. त्याच्याबरोबरीने या सगळ्यांचे हातभार त्याला लागतातच, आम्हा सगळ्यांचे, आमच्या शुभेच्छा असतातच, पण मला त्याचा तो कौतुकाचा भाग वाटतो की जे त्यांनी ठरवलेलं होतं आणि ते नुसतं फक्त त्याच्या वैयक्तिक करिअरसाठी म्हणून त्यांनी ठरवलं आहे असं मला वाटत नाही. ज्या ज्या गोष्टींचे त्याच्यावर संस्कार झाले आणि त्या संस्कारातून जे त्याचे विचार तयार झाले ते विचार पूर्णत्वाला नेण्यासाठी त्यांनी या गोष्टीमध्ये ते अं, शिव शिवाष्टक असेल, शिवाजी महाराजांच्या याच्यावरच असेल, आता संतांची जोडही त्याला मिळालेली आहे. अं, हे त्यांनी त्या विचारांचा मागोवा घेत ते लोकांपर्यंत पोचवण्यासाठी अं, जे प्रयत्न अथक प्रयत्न केले त्या प्रयत्नाला दाद द्यायलाच पाहिजे आणि तो सगळ्यात कौतुकाचा भाग आहे असं मला वाटतं.
किती छान.
आता राहिला प्रश्न दिग्दर्शक म्हणून अं, मला तो कसा हे झाला.
हम्म.
अं, आनंदडोह हा नाटकाचा प्रयोग आहे. नाटकाला एक तुमचं तुम्हाला करण्याची स्पेस असते आणि प्रेक्षक तुमच्यापासून पहिला प्रेक्षकच ब साधारण वीस पंचवीस फुटावर असतो आणि शेवटच्या प्रेक्षकाला तुमचे डोळे किंवा हे दिसतच नसतं, दिसत असतो तो फक्त आकृतीबंध दिसत असतो.
हम्म.
सिनेमात असं नसतं. सिनेमात तुमच्या डोळ्यातल्या बाहुल्या किती आणि कशा हलतायत हेही तुम्ही क्लोजच्या माध्यमातून दाखवत असता.
हम्म.
अं, आनंदडोह हा पूर्ण आध्यात्मिक अ, साधनेचा भाग असलेला असा प्रयोग आहे. त्यामध्ये अनेकदा माझ्या हस्तमुद्रा आणि चेहऱ्यावरच्या ह्याच्यामध्ये अ, माझी शांभवी मुद्रा लगेच लागते. शांभवी मुद्रा म्हणजे तुमचं थेट भ्रूमध्याच्या तिथनंच तुमचं हे जातं, तर ते क्लोजला चांगलं दिसेलच असं नाही, हे मला कळत नव्हतं. आणि माझं म्हणजे चार वाक्य बोलायला लागलो आणि त्याच्यातलं हे झालं कीच माझी शांभवी मुद्रा लागायची. तर दिग्पालनी तेव्हा वारंवार सर डोळे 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 बंद नका करू सर, डोळे अर्ध अर्धोन्मिलित असतात ते शांभवी मुद्रेमध्ये जे असतात ते, तर तसं नका करू. तर हे सांगण्याचं त्याचं हे आहे की कारण ते त्या शि भूमिकेत शिरल्यानंतर किंवा ती साधनेचं हे आल्यानंतर व्हायचंच, पण दिग्दर्शक म्हणून मॉनिटर बघत असताना तो वारंवार हे सांगायचा. तसंच तो फ्रेमही अशी लावायचा की त्यांनी माझ्या हात हस्तमुद्रा किंवा जे काय माझी माझी आसन व्हायचं सिद्धासनात जेव्हा मी बसायचो तेही रिस्ट्रिक्ट नाही केलं त्यांनी त्यावेळेला. सर तुम्हाला तर मला ह्या सगळ्या तुमच्या ज्या काही हस्तमुद्रा आहेत ज्या होत आहेत त्या मला हव्या आहेत, त्या त्या विशिष्ट डायलॉग्स. माझ्या आणि अवधूत गांधींच्या बरोबरचा एक सीन होता, ओ एस लागलेला असायचा आणि जे बोलण्याचं हे होतं, त्यावेळेला त्यांनी सांगितलं नाही या सगळ्या मुद्रा आपल्याला हव्यात आणि त्या घ्यायच्या. तर त्यावेळेला कुठलं कधी घ्यायचं आणि काय करायचं हे त्याच्या डोक्यात इतकं क्लिअर होतं, जे मला खूप काम करताना ते आवडलं. म्हणजे त्यांनी त्या सगळ्या सकट तुकाराम महाराज लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी डिझाईन केलेलं होता तो कॅरेक्टर, आणि ते करताना मजा आली त्यामुळे.
क्या बात है. स्मिताताई.
मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांवर जे चित्रपट बनवायचे आहेत, जे या पिढीसाठी गरजेचे आहेत, समाज घडण्यासाठी खूप गरजेचे आहेत, तर महाराजांनी दिग्पालची निवड केली आहे आणि पांडुरंगानी निवड केली आहे की आता हे संतपट जे आहे ते योग्य पद्धतीनं योग्य विचार पोचवायचे.
हम्म.
त्याची निवड झाल्यानंतर आम्हाला असं वाटतं की आम्ही वारकरी आहोत. आम्ही या चित्रपटामध्ये जेव्हा काम करतो तर त्यावेळेला मी प्रत्येक वेळेला म्हणते की आता कुठला विषय आहे, मला यावर्षी कुठल्या विषयावर अभ्यास करायचा आहे आणि माहिती जाणून घ्यायची आहे आणि त्याची अनुभूती घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही घडत चाललेलो आहोत या माध्यमातून. तर मला एकच वाटतं की कधीही त्यांनी काही विचारलं की स्मिता तुझ्या पुढच्या महिन्यातल्या डेट्स आहेत का, किंवा तुझं अमुक तमुक डेट्स आहेत का, की मी एक्साइट या गोष्टीसाठी होते की आता काहीतरी नवीन.
काय? <chuckles>
आणि ही जी प्रोसेस आहे ही कमाल आहे.
हम्म.
म्हणजे मग ते डिस्कशन्सपासून आम्ही जे रिडिंग करतो, त्याच्यानंतर त्यांनी जे काढून ठेवलेला जो अभ्यास असतो आमच्यासाठी की हे वाचायचंय, हे करायचंय, तुम्ही अशा पद्धत, मग आम्ही गुरुजींकडे जातो, प्राध्यापक शामराव जोशी त्यांच्याकडे जातो, वाणी संस्काराचे मी धडे घेते त्यांच्याकडून, तिथे आम्ही कॅरेक्टरवर थोडासा अभ्यास करतो.
हम्म. हम्म.
ही सगळीच प्रोसेस इतकी उत्तम आहे.
हम्म.
पण मला असं वाटतं की जसं की अजय दादा पण म्हणजे त्यांनी सुभेदार केला, पावनखिंड केला, पण त्याच्यानंतर आता इथे तो नेगेटिव्ह करतोय ना, म्हणजे तो विरुद्ध पार्टीत आहे.
हं. हो.
मलाही कधीतरी विरुद्ध पार्टीत काम करावं लागेल.
हं.
आणि अगदीच काम नसेल तर मी म्हणेन की या टीमचा भाग जर व्हायचा असेल ना तर आपण कसं नाटकासाठी कोणीतरी लाईट्स लावतो, कोणीतरी सेट उभं करतो, तसं म्हणून जरी मला इथे संधी मिळाली तरी सुद्धा अजूनही चालणार आहे, कारण मला या टीमचा भाग व्हायचा आहे.
हं. हं.
आणि खूप अभिमानानं सांगते की कलाकार म्हणून आपल्याला संधी मिळते, आपण आपल्याला सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याचबरोबरीनं माणूस म्हणून घडणं खूप गरजेचं असतं. आणि हा हे चित्रपट जे आहेत ना हे माणूस म्हणून घडवतात, त्यामुळे मला ही संधी कधीच सोडायची नाहीये. पुढच्या चित्रपटात असं झालं की स्मिता तुला म्हणावं तसं काही रोलच नाहीये आता, ह्याच्यात काहीच नाहीये, तर मी म्हणेन की कॉस्ट्युम्स करायला देतोस का मला, <laughs> असं म्हणू शकते मी.
हं.
सो त्याच्याबरोबर काम करण्याची मजा आहे, या टीम बरोबर ही सगळी प्रोसेस एन्जॉय करण्याची मजा आहे. म्हणजे आम्ही इथे प्रमोशनला पण येतो, एकमेकांशी गप्पा मारतो, त्यानंतर सेटवर जे असतं मजा मजा नाही आहे ती, पण तो एकमेकांचा सहवास इतका उत्तम आहे, देवाणघेवाण इतकी सुंदर आहे, कारण असं एकाच विचारांची माणसं जमून येणं ना हे खूप कठीण आहे आणि ते दिग्पालनी केलेलं आहे, जुळवून आणलेलं आहे.
हं. जुळवून आणलंय.
म्हणजे अगदी आमच्या सेटवर जे शंभर दोनशे जे वारकरी म्हणून तिथे असतात किंवा काय ज्युनियर आर्टिस्ट असतात, त्यानंतर आपल्याकडे चाळीस जणांचा जो ग्रुप आहे की जे तिथे मावळे म्हणून येतात, कधीतरी तिथले गावातले गावकरी म्हणून येतात, तर ते चाळीस जण आहेत, ते कोणीतरी बिझनेस आहे, कोणीतरी हमाली करतं, कोणाचं तरी दुकान आहे, असे लोक येऊन ते तेही वाट बघत असतात की आम्ही कधी येणार आणि दिग्पाल सरांचा सिनेमा करणार, कारण त्यांच्यासाठी पण एक हा खूप उत्तम अनुभव असतो.
हं. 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 हं.
असं मला असं वाटतं वर्षातून एकदा आपण वारीची वाट बघणारे कित्येक वारकरी आहेत, तसं मी वाट बघत असते.
हं. <chuckles> किती छान. <chuckles>
मला असं वाटतं की दिग्पालची सगळ्यात मोठी ताकद आहे त्याचा अभ्यास आणि त्याच्यासाठी लागणारं वाचन.
हं.
नवीन काहीतरी निर्माण करायचं असेल ना तर तुमचं वाचन खूप झालेलं असलं पाहिजे.
हं.
आणि वाचन जेव्हा होतं तुमचं, त्याचं सगळीकडे म्हणजे चौफेर चौफेर वाचन आहे त्याचं. म्हणजे असं नाही आहे, मला विचारशील तर त्याचं अजिबात असं नाही की इतिहासात त्यांनी खूप जास्त वाचलंय आणि ललित कमी वाचलंय, असं नाहीये. त्याचं ओव्हरऑलच वाचन जास्त, जे आता खूप कमी झालंय आजूबाजूला, की पुस्तक कोणाकडे दिसत सुद्धा नाही किंवा लोक लायब्ररीजच देऊन टाकतात, असं काहीतरी होऊच शकतं. परंतु मला असं वाटतं की त्याचं त्या त्याचं जे मेन गोष्ट जी आहे ना ती वाचनात आहे. त्या वाचनातनं जे आतमध्ये त्यांनी विचार केला ते बाहेर त्याच्याकडनं कागदावर उमटतं. आणि आठ चित्रपट शिवाजी महाराजांवरचे तो पूर्ण करेलच. सहा चित्रपट करणारा मला नाही वाटत दुसरा कोणी आहे महाराजांवर, कोणी नाही, एकमेव माणूस आहे.
आणि ते सगळे सुपरहिट.
सगळे सुपरहिट.
तर त्याच्या दृष्टीने विचार करायचा झाला तर मला ही गोष्ट सगळ्यात महत्वाची वाटते. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची अशी आहे त्याच्या बाबतीतली की तो विचार वेगळ्या पद्धतीने करतो.
हम्म.
छोटंसं उदाहरण देतो की पावनखिंड लोकांना आवडला, खूप शौर्य, इमोशनल डायलॉग्स. मला अख्ख्या चित्रपटात आवडलेला सीन फुलाजी प्रभू आणि बाजी प्रभूंचा आहे. हा विचारच नव्हता केला कोणी आतापर्यंत की एवढं प्रेशर असेल, दोन भावांमध्ये बोलणं नसेल झालं, कसं शक्य आहे? मला तो सीन वाचला, that is the favourite scene अख्ख्या स्क्रिप्ट मधला माझा, की जेव्हा मोठा भाऊ येऊन विचारतो ताण आलाय का लहान भावाला, किती नॅचरल गोष्ट आहे ही. हे आतापर्यंत काय होतं ना, दुर्दैवाने मोठ्या पिक्चर्समध्ये ते शौर्यांना आरडाओरडा दाखवण्यातच सगळा जीव जातो, पण ही इमोशन पकडणं जी ताकद आहे ना त्याची, किती छोटी इमोशन आहे पण किती गोड इमोशन आहे. मोठा भाऊ लहान भावाला विचारतो तुला प्रेशर आलाय का रे, होईल काळजी नको करू. म्हणून म्हणतात की दादा कायम तुम्ही माझ्या सोबत राहा.
हम्म.
हे दोन भावांमधलं रिलेशन तो फक्त दिग्पालने सीन लिहिलाय. हे इमोशन पकडणं आलं पाहिजे ना, आणि मग ते इथे पण येतं. इमोशन एकदा तुला कळायला लागली ना की काय इमोशन आहे, की मग ते लिखाणात येतं. आणि मग नट जेव्हा तो चांगले नट घेतो ना बरोबर, तेव्हा ते ते नट सुद्धा त्याला पाहिजे ते एक्झिक्यूट करून देतात.
खरंय.
ही हा मुद्दा आहे.
खरं तर दिग्पाल आणि मी बालमित्र,
अच्छा.
त्याच्यामुळे उमेदीच्या काळापासून आम्ही एकत्र एकमेकांचा संघर्ष पाहिलाय, एकमेकांचा स्ट्रगल पाहिलाय सग आणि खूप जवळनं पाहिलंय. म्हणजे अगदी निर्मात्याच्या शोधात त्याची स्क्रिप्ट घेऊन फिरण्यापासून, मग तो कुठेतरी लेखक म्हणून काम करत असताना अरे ही हा रोल निख्या खूप चांगला करेल म्हणून मला तिथे बोलून घेण्यापासून असे अनेक उपक्रम आम्ही एकत्र राबवलेत. त्यामुळे ट्युनिंग पहिल्यापासूनच आहे एकमेकांसोबत. म्हणून मग फर्जंदसारखा सिनेमा जेव्हा दिग्पाल करत होता तेव्हा मी हट्टानी त्याच्याकडे <laughs> मागे लागलो की नाही, मला भालदार चोपदार म्हणून का होईना पण तुझ्या सिनेमात मला उभं कर, आपलं दैवत आहे शिवाजी महाराज. आणि त्याच जसं आता अजयदादांनी उल्लेख केला की त्याचं वाचन, त्याचा अभ्यास खूप आहे या सगळ्या विषयांवरचा. मी मागेही एकदा त्याला म्हटलं होतं की शिवकाळ जगावा तो दिग्पाल सारखा, शिवकाळ ऐकावा तो दिग्पालकडून आणि पडद्यावर मांडावा शिवकाळ तो सुद्धा दिग्पाल सारखाच. कारण अवघड आहे खूप ही गोष्ट. सातत्य ठेवून शिवराज अष्टकासारखं एक शिवधनुष्य पेलवणं ही सोपी गोष्ट नाहीये.
Without controversy.
Without controversy ही सोपी गोष्ट नाहीये. त्याचा एक मित्र म्हणून मला प्रचंड अभिमान आहे. आणि मी दिग्दर्शकाचा नट आहे. मी आजपर्यंत जितक्या दिग्दर्शकांबरोबर काम केलं, मी प्रशिक्षित नट नाहीये, पण मी जितक्या दिग्दर्शकांबरोबर काम केलं त्यांच्याकडून खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि मी त्या साठवत साठवत पुढच्या भूमिकांमध्ये वापरत आलो.
दिग्पाल बरोबर काम करताना मग ते चॅलेंजमधले सावरकर असो किंवा फर्जंद फत्ते शिकस्तमधला किसना असो आणि आता मोरोपंतांसारखी एक वेगळी भूमिका मला त्याने देऊ केली आहे या सिनेमात. प्रत्येक भूमिका मला खूप काही शिकवून गेली आणि त्याच्याकडून मला त्या भूमिकागणिक अनेक गोष्टी शिकायला मिळाल्यात. त्यामुळे आपण म्हणूयात ना, तो माझा मित्र जरी असला तरी सो एक गुरुस्थानी आहे खऱ्या अर्थाने, की खूप साऱ्या गोष्टी त्याच्याकडून आम्हाला शिकायला मिळतात. म्हणजे तो एकदा बोलायला सुरू झाला की त्याचा अभ्यासच सतत बोलत राहतो आणि हा विषय, ही घटना, मी अजयदादा गमतीत म्हणतो की इतिहासातला हा दाखला जर तुला हवा असेल आणि साल वगैरे सनावळ्या वगैरे हवे असतील तर दिग्पालचा पत्ता सांगतो हा. <laughs> हा, इतका त्याचा या सगळ्या विषयावरचा अभ्यास आहे. त्यामुळे अत्यंत मनापासून प्रामाणिकपणे, श्रद्धेने आणि निष्ठेने ते तो त्याच्या या चित्रभाषेतून पोचवतो. त्यामुळे आमचा खूप जवळचा मित्र या सिनेमाच्या माध्यमातून एक वेगळा प्रयत्न तुमच्या सगळ्यांसमोर घेऊन येतोय सात नोव्हेंबरला, abhanga tukaram. Digpal Lanjekar या दिग्दर्शकासाठी जरूर बघा.
जसं आता निखिल म्हणाला की दिग्पाल हा गुरुतुल्यच आहे. हा गुरु मला शाळेत मिळाला असता तर इतिहासात किती मार्क मिळवले असते मी. पण आता बहुतेक ते राहिलेलं प्रत्येक चित्रपटातनं म्हणतात ना की एक शाळेतला, कॉलेजमधला एक आवडता तुमचा एक टीचर असतो, गुरु असतो की ज्याच्या लेक्चर तुम्ही कधी बुडवत नाही आणि खूप गर्दी असते त्या त्या स्पेसिफिक लेक्चररचा. तर तसा दिग्पाल लेक्चरर आहे अजूनही माझा शिक्षक आहे, जो प्रत्येक चित्रपटात मला वेगळ्या पद्धतीने इतिहास शिकवतो आणि ते शिकवलेलं कसं घडवायचं तेही सांगतो. तर त्यामुळे शब्द कमी आहेत. <laughs>
अजिंक्य, कसा होता पहिला अनुभव?
अ, <clears throat> म- दिग्पाल सरांबद्दल जे तुम्ही विचारलं की अ, त्यांच्या बाबतीत असं काय त्यांची स्ट्रेंथ वाटते, तर अ, मी ना एका मृणाल कुलकर्णी मॅम सोबत एका कन्नडा फिल्मच्या रिमेकमध्ये काम केलं मराठी, आणि अ, त्यावेळेला आमचा कुठलाही सीन नव्हता एकत्र. तर मला असं असं खूप वाटलं की अरे त्यांच्यासोबत मला स्क्रीन स्पेस शेअर करण्याची खूप इच्छा आहे. ती अगेन मॅनिफेस्ट झाली अ, यामध्ये जेव्हा मी दिग्पाल सरांना विचारलं की आऊसाहेब कोण करतायत, तर अ, त्यांनी व- वळून मला सांगितलं की आऊसाहेबच करतायत. त्यांचा इतका विश्वास की मृणाल कुलकर्णी मॅमच करतील. तर मला खूप आनंद झाला. ज्या वेळेला फर्स्ट टाइम मी ह्या सेटवर त्यांच्याशी भेटलो तेव्हा मी ऑलरेडी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गेटअपमध्ये होतो, तर पूर्ण दाढी आणि जिरेटोप आणि सगळंच. तर मला असं वाटलं त्या ओळखतील नाही ओळखतील, म्हणून मी त्यां-, त्यांच्या म्हणजे दर्शन घ्यायला गेलो आणि त्यांना म्हणालो की अ, मॅम Ajinkya Raut, आपण असं असं का.
तर त्या तेवढ्यात त्यांनी मला थांबवून म्हणालं की मला माहिती आहे हे आमचं प्रोडक्शन आहे, इथे कोण येतो कोण जातो ह्याची आम्हाला पूर्ण खबर असते. सो त्यावरून मला असं कळलं की यांचा किती विश्वास आहे एकमेकांवर, एक टीम किती घट्ट आहे आणि अ, अशा टीमचा भाग आपण होतो आहोत आणि ते सगळ्यांच्या परवानगीने आपल्याला तिथे एंट्री मिळाली आहे जर, तर मला दिग्पाल सरांच्या बाबतीत त्यांची स्ट्रेंथ त्यांची टीम वाटते, कारण डोळे झाकून विश्वास आणि एक समर्पण अशी भावना ठेवून सगळेजण जे काम करतात, I think हे मिळणं एखाद्या दिग्दर्शकाला खूप रेअर आहे. तर ते जर असेल तर I think he can just stand tall.
अ, मला थोडंसं ॲड करावं असं वाटतं की दिग्पाल हा आमच्या टीमचा, जसं क्रिकेट टीमचा धोनी आणि आपले दादा आहेत तसं तो आमचा दादा आहे. त्याला माणसं जोडता येतात, सगळ्यात महत्वाची गोष्ट. चांगली माणसं जोडतो तो आयुष्यभर आणि आयुष्यभर त्यांचे त्याच्या त्यांच्यावर हा दिग्पालवर सगळी मंडळी असतात. त्याला कारणीभूत लीडर आमचा अप्रतिम आहे. आमचा कॅप्टन इतका स्ट्रॉंग आहे की त्याला माहिती आहे की आमची टीम उतरली, छक्के छुडा देंगे.
कुटुंब प्रमुख.
ॲब्सल्युटली.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.